कशाला आलात रानात? काय करायचं आपल्याला आज?
आज शेतात काही काम नाही बरं का, पण आज शेतात खास ह्यासाठी आलात की आपण त्या दिवशी अं, पेरणी झाली ना, मग ते उगवलंय का कसं पाहण्यासाठी आलात.
हां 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 उगवले का मग?
हे बघा ना कसं दिसू लागलं.
उगवायला लागले, उगवलंय काही, उगवायले काही पण.
हा हा ते काय तिकडं बघा ना, तिकडं बघा जास्त.
हां, इथून खालून उगवायचं राहिले. तिकडे जरा रान तुडवलेलं होतं ना येणार जाणाऱ्या लोकांनी, त्याच्यामुळे जास्त
हे कशाने हे केलं असेल हो?
डोकरांनी उकरलं काय की बाबा इथं
हा हे बघा ना.
डोकरांनी खड्डा केला वाटले.
हा हे बघ.
राज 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 ती तिने काय लागलं पेरलेलं
हम्म जास्तच करतील ना अजून का नाही?
करीत असते मग काय राखण बसायचं काय इथं.
हा उगवलं नाही काय?
हां, उगवायला लागले अजून अजून दोन दिवसामध्ये क्लिअर दिसतात काकऱ्याच काकऱ्या.
हा हा आणि
हां
ते कमेंट करून सांगा की आम्ही शेतामध्ये काय पेरलंय ते.
हां,
हा दाखवा ना
कमेंट करून नक्की सांगा हे काय पेरलेलं आहे.
शेतामध्ये आम्ही हे काय पेरलेलं आहे.
हम्म
मस्त उगवायला लागलं आहे ना.
हम्म हे आपण आडवी पेरणी केलेली आहे. दरवर्षी आपण असं उभं पेरीत असतात, पण हे आडवं पेरलेलं आहे आपण,
हा यावर्षी आडवी केलेली आहे.
अलग थोडंसं.
हम्म
हम्म की
मस्त उगवलं. आणि नंतर तुम्ही म्हणताल बाजरी काढलेले ते सगळं दाखवलं, बाजरी मळली का नाही, तर ते बघा बाजरी पण मळलेली आहे.
झालं आज एवढंच काम आहे आज आपलं. हां, बाजरी मळली आपण परवा दिवशीच.
हम्म
हे बघा आता ही बाजरीचं ही कडबं बिडबं आता खराब झालं सगळं पावसानं रानातच.
हम्म
आता हे उचलून फेकून द्यावं लागन, अगर उघाड पडले तरी फोकडून द्यावं लागन आणि ती रान नीट करून पेरावं लागन. ते रान नीट करायला आता अजून उशीर होणार आहे भरपूर, आहे ना.
हा उन्हाळी बाजरी होती ती.
हां, बाजरी काय परवडली नाही, पण ती बाजरी काही परवडली नाही, काय पाखरांनी खाल्ली खाल्ली काही राहिली काही, पण पावसानं परेशान झाली आमची लय, काढायला खुडायला भरपूर.
हा ते कमेंट करून पण नक्की सांगा.
हम्म सांगा काय पेरले आम्ही हे. ठीक आहे, चला मग चला, अजून काम आहेत आपल्याला बाकीचे भरपूर, तिकडं वरी जावं लागेल.
हम्म चला बस. हा
इकडून जायचं, चल ना असं सरळ.
आज नाही नको वरी ते आज.
हां,
हा लय टाइम जाते.
अरे असंच जाऊन तिकडं वरी सेडकून जाऊन असंच. हां चला.
ठीक आहे चला.